नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता महाराष्ट्रातील चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना pikvima दोन हजार तेवीसचा अग्रिम पंचवीस टक्के हा मंजूर करण्यात आलेला आहे. तर त्या संबंधित महत्त्वपूर्ण माहिती राज्याचे कृषी मंत्री यांनी प्रसारमाध्यमाशी देताना कोणती महत्त्वाचे जिल्हे आहे किंवा कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा हा मंजूर करण्यात आला, त्या संबंधित महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, सप्टेंबर महिन्यात एक ते तीन तारखेदरम्यान मराठवाड्यामध्ये असो किंवा पूर्व विदर्भामध्ये असो, बहुतांश जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं पिकांचं नुकसान झालं. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना पीक विम्याची अग्रिम पंचवीस टक्के रक्कम ज्या शेतकऱ्यांनी पीक विम्याचा क्लेम केलेला आहे, एक रुपयामध्ये पीक विमा काढला पण ज्या शेतकऱ्यांना क्लेम केला अशा शेतकऱ्यांना आता तात्काळ पंधरा दिवसाच्या आत त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे व पीक विम्याचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येईल, असे महत्त्वपूर्ण माहिती प्रसारमाध्यमाशी बोलताना राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. तर मराठवाड्यातील हिंगोली असो, बीड असो, जालना असो, परभणी असो, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर यासोबतच इकडं पूर्व विदर्भ यवतमाळ, चंद्रपूर या बहुतांश जिल्ह्यामधील शेतकऱ्यांचं भयानक असं पूर परिस्थिती निर्माण होऊन वादळी वाऱ्यासह अतिवृष्टीमुळे नुकसान झालं. तर त्या शेतकऱ्यांना आता येत्या पंधरा दिवसामध्ये अग्रिमची पंचवीस टक्के रक्कम वितरित करण्याच्या सूचना आपल्या राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेल्या आहे. तर त्यामध्येच आता जे काही नुकसान भरपाई झालेली आहे शेतकऱ्यांची, त्या शेतकऱ्यांना देखील आता अग्रिमची नुकसान भरपाई आणि ज्या शेतपिकाचं नुकसान झालं त्या नुकसानीपोटी आता बैठक घेऊन मंत्रिमंडळामध्ये येत्या लवकरच म्हणजेच पंधरा दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैशाची रक्कम वितरित करण्यात येईल असे असं सुद्धा माहिती प्रसारमाध्यमाशी बोलताना धनंजय मुंडे दिली आहे. आता बघूया पंधरा दिवसामध्ये खरंच पीक विम्याचे पैसे हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार का? कारण बहुतांश शेतकऱ्यांना ऐंशी टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावर म्हणजेच दोन हजार कोटीची रक्कम महाराष्ट्रातील चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्यापही वर्ग झाली नाही. त्यामुळे आता ह्या नवीन दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामातील पीक विम्याची रक्कम आता ज्या मराठवाड्यातील दहा ते बारा जिल्हे असेल किंवा पूर्व विदर्भातील पाच सहा जिल्हे असेल, या जिल्ह्यांना अग्रिमची पंचवीस टक्के रक्कम ज्या शेतकऱ्यांनी पीक विम्याची क्लेम केली यांना कोणत्या पद्धतीत लवकर मदत देता येईल किंवा त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचा परतावा करता येईल या संबंधित महत्त्वपूर्ण बैठक घेऊन पंधरा दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचे पैसे वितरित करण्यात येईल असा असा देखील मेसेज प्रसारमाध्यमाशी बोलताना कृषी मंत्री यांनी दिलेला. तर शेतकरी मित्रांनो, आता बघूया पंधरा दिवसाच्या आत खरंच येतात का किंवा सरकारचा बोलाचा भात आणि बोलाचीच कढी नेहमीप्रमाणे राहील का. धन्यवाद.